नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल. तब्बल 42 गंभीर गुन्हे दाखल असलेल्या जिमी शर्माला nashik गुन्हे शाखेने केले जेरबंद. दिनांक 27 जून रोजी मालेगाव शहरात बंद असलेल्या बंगल्याचे कुलूप तोडून 19 लाख रुपयांचा ऐवज चोरी गेला होता. या धाडसी चोरीमुळे परिसरात खळबळ उडाली होती. तसेच 18 जुलै रोजी देवळा शहरात अशाच प्रकारची धाडसी घरफोडी करत 5,50,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी गेला. तर या दोन्ही चोरीच्या घटनांमुळे nashik जिल्हा हादरून गेला होता. या पार्श्वभूमीवर nashik जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे शाखेने कसून तपास केल्यानंतर सराईत गुन्हेगार जिमी टिफिन शर्मा उर्फ आर्मित दीपक, वय 31, राहणार नंदुरबार याचे नाव समोर आलं. स्थानिक गुन्हे शाखेने त्याला ताब्यात घेऊन पोलीस खाक्यात दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. हा गुन्हेगार इतका सराईत आहे की नंदुरबार, धुळे तसेच हरियाणा या परराज्यात एकूण 42 गुन्हे दाखल आहेत. या कारवाईसाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Dnyaneshwar Jadhav, API Ganesh Shinde, API Kishor Joshi, PSI Damodar Kale, police हवालदार नवनाथ सानप, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, विश्वनाथ काकड, विनोद टिळे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार प्रकाश शिंदे, पोलीस शिपाई संदीप चौधरी, तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम, भाऊसाहेब टिळे, LPC Trupti Pawar, Prajakta Sonawane, police Naik Krishna Vaishnav, Shailesh Gangurde, Amol Gangurde आदींच्या पथकाने ही कारवाई केली. Maharashtra nandan news 24, Yeola, Vilas Kamble.